ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Maharashtra Pradesh शिक्षक काँग्रेस कमिटी पुणे शहर व जिल्हा शिक्षक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सन्मान नारी शक्तीचा पुरस्कार 2025, सन्मान नारी शक्तीचा माता रमाई आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ भोसले यांच्या लेकींचा आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. सन्मान शुभहस्ते माननीय जयंत तासगावकर, आमदार, पुणे विभाग, माननीय प्रकाश सोनवणे, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश शिक्षक काँग्रेस कमिटी, माननीय सचिन दुर्गाडे, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र शिक्षक काँग्रेस, प्रवक्ता, महाराष्ट्र प्रादेशिक शिक्षक कमिटी, माननीय यशराजजी पारकीसोबत, अध्यक्ष सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय शिवाजी शिंदे, अध्यक्ष, पुणे शहर मुख्याध्यापक संघ या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज Maharashtra Police News 24 तासांच्या मुख्य संपादिका आदरणीय स्मिताताई बाबरे यांनाही गेल्या 3 वर्षात स्वतःच्या कष्टावर, बुद्धीच्या जोरावर आतापर्यंतच्या सर्व विविध स्तरावर समाजकार्य केले म्हणून Maharashtra Police News 24ला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये घडणाऱ्या महिलांचे शोषण, महिलांवर होणारे अन्याय, महिला साक्षरता, महिला सबलीकरण यासारख्या अनेक महत्त्वाच्या विषयावर नेहमीच लेखणीच्या माध्यमातून महिलांचा उत्कर्ष कसा होईल याचा स्वातंत्र्याने विचार करणाऱ्या प्रहार न्यूजच्या संपादिका सौभाग्यवती सुचिताताई हरपळे यांनाही पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यांच्यासहित सोनालीताई भालेसैन, पोलीसनामा पत्रकार, छायाताई काबेरे, इंडिया टुडे मुंबई तक, तसेच हरिभक्त पारायण अंजलीताई गुरव, भगवताचार्य गौशाला सेविका, कोमगाव मुळशी, ॲडव्होकेट पूजाताई मारणे, विधितज्ञ, पुणे, शुभांगी मोरे, वरिष्ठ लिपिक, नवभारत हायस्कूल, शिवणे, पुणे, आरतीताई राठोड, मुख्याध्यापिका, रामभाऊ म्हाळगी माध्यमिक विद्यालय, कात्रज, ज्योती योगेश कारभार, कृष्णाराव मुंडे विद्यालय, जुन्नर, सुरेखाताई ढवळे, सचिव, प्रहार संघटना, पुणे जिल्हा, स्नेहल बाळसराफ, अध्यक्ष, पुणे जिल्हा महिला माध्यमिक शिक्षिका संघ, ज्योतिताई नाळे, संपादिका, दैनिक संध्या, पुणे, सीमा अतुल चोपडे, संपादिका, महाराष्ट्राची चळवळ साप्ताहिक, पुणे या सर्व पुरस्कारामुळे समाजातील सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन, 3 जानेवारी सावित्रीबाईंची जयंती आणि आज रविवार 12 जानेवारी राजमाता जिजाऊंची जयंती. त्याचबरोबरीनं ज्यांनी खऱ्या अर्थानं भारत देशाची प्रतिमा पूर्ण अखंड विश्वामध्ये घेऊन गेले आणि भलेही आपण पारतंत्र्यामध्ये होतो तरी सुद्धा स्वातंत्र्याची जाणीव निर्माण करून देणारे स्वामी विवेकानंद यांचीही जयंती हे निमित्त आहे.
या सर्वांच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलो. आपल्या कार्यक्रमाची, जसं सरांनी सांगितलं, 5 तारीख ही कार्यक्रमाची आपली दिनांक ठरवलेली होती. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश शिक्षक काँग्रेसचे अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी आहेत. 5 तारखेला पुण्यामध्ये, त्याच्या अगोदर 7 दिवस आपल्या देशाचे 13वे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं देहावसान झाल्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला हा कार्यक्रम 12 तारखेला आज आयोजित करावा लागला. आपल्या कार्यक्रमाची दिवस 5 तारीख होती. आपण सर्वांनी एकच मिनिट आपण त्यांच्यासाठी उभं राहूया, कारण ही सुरुवातीलाच होण्याची गोष्ट होती, परंतु ती स्वागत अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वांच्या वतीनं, पुणे शहर जिल्हा महाराष्ट्र प्रदेश शिक्षक काँग्रेस कमिटीच्या वतीनं, तमाम पुणेकरांच्या वतीनं, काँग्रेस परिवाराच्या वतीनं या ठिकाणी भारताचे 13वे पंतप्रधान आपण सर्वजण या सभागृहामध्ये उपस्थित आहात. सर्वांच्या वतीनं एक मिनिटाचा आपण मौन ठेवून त्या ठिकाणी आपण त्यांना श्रद्धांजली व्यक्त करूया.
ठिकाणी 12 जानेवारी हा दिवस की ज्या दिवसाचं महत्व आपणा सर्वांना माहिती आहे. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती आज आपण साजरी करतोय. त्या अनुषंगाने सन्मान नारी शक्तीचा पुरस्कार 2025 आज आपण सन्मान देऊन या नारी शक्तीला सन्मानित करणार आहोत. आज नारी शक्ती सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड काम करतात. आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. त्यांचा सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याचा उचित गौरव व्हावा यासाठी पुणे शहर जिल्हा शिक्षक काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. सुरुवातीला आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन आपल्या खालच्या मेन ऑफिसमध्ये केलेलं आहे. त्यानंतर मी सौ सुनीता डिले मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी ईश स्तवन सादर करावं.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण सौ अंजलीताई सचिन महाराज गुरव. आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश शिक्षक काँग्रेस कमिटी, पुणे शहर जिल्हा शिक्षक काँग्रेस कमिटी यांच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा पुरस्कार 2025 आयोजित. आज या ठिकाणी स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त तसेच राजमाता जिजाऊ आई साहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महिला स्त्री शक्तीचा, सर्व क्षेत्रातील स्त्री शक्तीचा सन्मान करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी या कमिटीचा या ठिकाणी काँग्रेस कमिटीचा मी आभार व्यक्त करते. खरं पाहता स्त्री कुठल्या क्षेत्रामध्ये मागे नाहीये, प्रत्येक क्षेत्रामध्ये ती पुढे आहे, पण याची नोंद या सर्वांनी घेतलेली आहे, त्यामुळे त्यांचे आभार. त्याचबरोबर कोमल है कमजोर नहीं, शक्ति का नाम नारी है, अरे जग को जीवन देने वाली मौत भी उससे हारी है. आणि अशा पद्धतीने हे सर्व जाण ठेवून त्यांनी हे केलं. आणि शास्त्रही सांगतं, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता तत्रे तास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र फलाक्रिया. याचा अर्थ असा की ज्या ठिकाणी स्त्रियांचा योग्य सन्मान आणि आदर केला जातो त्या ठिकाणी सर्व देवी देवता संतुष्ट होतात आणि हा सत्कार केल्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार व्यक्त करते. रामकृष्ण हरी, जय गोमाता.
नमस्कार, मी स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी फाउंडेशनची मुख्याध्यापिका आरती राठोड. आम्हा सर्व स्त्री शक्तीचा इथे जो जिजाऊंच्या जयंतीनिमित्त, स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त सावित्रीच्या लेखी, जिजाऊंच्या लेखी यांचा म्हणून सर्व क्षेत्रातील सर्व महिलांचा जो सन्मान पुणे शहर जिल्हा शिक्षक काँग्रेस कमिटी यांनी जो केला आहे त्यासाठी मी या सर्वांचे आभार मानते व या आमच्या सर्व नारी शक्तीच्या सन्मानाच्या मागे सर्व पुरुष शक्ती आहे, तर आमच्या या सर्व पुरुष शक्तींचा देखील मी इथे धन्यवाद व्यक्त करते आणि पुन्हा एकदा या शहर काँग्रेस कमिटीचे मी आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.